बावीस तारखेला अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा आणि प्रभू श्रीरामाची मंदिर मूर्ती ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ठेवण्याचा अभूतपूर्व सोहळा संपन्न होणार आहे. देशभर संपूर्ण राममय वातावरण तयार झालेलं आहे आणि मग कोल्हापूरही त्यामध्ये कुठं पाठीमागं नाही आहे. कोल्हापूरमध्ये आपण पाहू शकता की ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं एकशे आठ फुटी भव्य अशी प्रभू श्रीरामाची मूर्ती इथं प्रतिमा निर्माण करण्यात आलेली आहे. एक खास आकर्षण या चार पाच जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. देशातली पहिली एवढी मोठी प्रभू श्रीरामाची प्रतिमा इथं आपण स्थापन केलेली आहे आणि दोन दिवस एकवीस आणि बावीस भरगच्च कार्यक्रम, आर आरती होणार आहे, महाआरती होणार आहे, कीर्तन होणार आहे, भजन होणार आहे, गीत रामायणाचे कार्यक्रम होणार आहेत, पट्टाभिषेक रामलल्लाच्या मूर्तीला घातला जाणार आहे. तर या सगळ्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी सहभागी व्हावं. एकवीस तारखेला दुपारी चार वाजता बिंदू चौक या ठिकाणाहून प्रभू श्रीरामाच्या मंदिराची आणि प्रतिमेची मिरवणूक काढणार आहोत. ती मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, बाप्पाची तिकटी, महापालिका, शिवाजी पुतळा अशी ही मिरवणूक होणार आहे. यामध्येही मोठ्या संख्येनं लोकांनी, विशेषतः महिलांनी सहभागी व्हावं. या सगळ्या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात विविध रंगी, म्हणजे त्यामध्ये उंट आहेत, घोडे आहेत, काही वारकरी आहेत, ढोल ताशा आहेत, त्याचबरोबर रामोशी समाजाचे लोक त्यामध्ये असणार आहेत. वेगवेगळ्या समाजाचे सगळे लोक जे आपली संस्कृती आहे त्या सगळ्या विविधांगी संस्कृतीचे लोक या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत आणि एक दिमागदार आकर्षक असा सोहळा या मिरवणुकीच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना पाहायला मिळणार आहे. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो, मोठ्या संख्येने सगळ्यांनी या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं आणि बावीस तारखेला दसरा चौकमध्ये दिवसभर जे कार्यक्रम होणार आहेत त्यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष राम मंदिराची प्रतिकृती इथं असले असणार आहे. त्यामुळं त्या मंदिरातून सुद्धा आपण आत जाऊन मग मूर्तीचं दर्शन घेऊन बाहेर येऊ शकता, अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. तर यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.